Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar जिल्ह्यातील राहुरीत असलेल्या तसेच बीकॉमच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या तरुणीला कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन वेळोवेळी तिच्यावर नगर मनमाड रोड चिंचोली परिसरात असलेल्या हॉटेल द्वारका येथे नेऊन अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात बीकॉम वर्गात शिक्षण घेणाऱ्या तरुणीच्या फिर्यादीवरून राहुरी खुर्द येथील ओम सचिन फुगारे या तरुणावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुरी पोलीस ठाण्यात तरुणीने दिलेल्या फिर्यादीत म्हटले, आम्ही दोघेही एका महाविद्यालयात शिक्षण घेत असून इयत्ता 12वीला असताना ओम फुगारे या तरुणाशी ओळख झाली. कॉलेजला 12वीत शिक्षण घेत असताना एक दिवस कॉलेजमध्ये इयत्ता 12वी आर्टमध्ये शिक्षण घेत असलेला मुलगा ओम फुगारे, राहणार राहुरी खुर्द, तालुका राहुरी, हा मला म्हणाला की तू मला फार आवडते. तेव्हा मी त्यास म्हणाले की मी तुझ्याशी फक्त मैत्री ठेवेल, या व्यतिरिक्त काही एक संबंध ठेवणार नाही. त्यानंतर ओम फुगारे व माझी मैत्री झाली. आम्ही नेहमी एकमेकांसोबत बोलत असू. त्यानंतर त्याने माझ्याशी जवळीक करून मला शारीरिक संबंधाची मागणी करू लागला. तेव्हा मी त्यास माझे नादी लागू नको, मी तुझ्याशी फक्त मैत्री केलेली आहे असे समजावून सांगितले होते. परंतु त्याने माझे काही एक न ऐकता तो माझ्याशी जवळीक करण्याची प्रयत्न करत होता. नगर मनमाड राज्य महामार्गावर असलेल्या हॉटेल द्वारका येथे नेऊन अत्याचार केल्याचे तरुणीने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. सदर घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण करत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.